नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पाचे प्रभावी उपाय आणि तोडगे जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओतील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर पहिल्या दिवशी गणपतीला लाल फुलांची माळ अर्पण करा, लक्ष्मीचा वास व सौभाग्य वाढते. दुसऱ्या दिवशी एकवीस दुर्वा वाहा, संतती सुख दीर्घायुष्य लाभते. तिसऱ्या दिवशी गुळ तुपाचा नैवेद्य द्या, कुटुंबात गोडवा व एकी राहते. चौथ्या दिवशी तांब्याच्या पेल्यात पाणी ठेवून दिवा लावा, नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. पाचव्या दिवशी झेंडू किंवा कमळ अर्पण करा, व्यवसायात वृद्धी व धनलाभ होतो. सहाव्या दिवशी सफरचंद द्राक्ष नैवेद्य ठेवा, आरोग्य उत्तम राहते. सातव्या दिवशी तांदळाची अक्षता पायाशी ठेवा, नोकरी शेतीत प्रगती होते. आठव्या दिवशी सर्व दिवे एकत्र लावा, घरात सतत मंगलकार्य घडते. नवव्या दिवशी साखर खीर नैवेद्य ठेवा, कुटुंबात आनंद सौख्य वाढते. दहाव्या दिवशी बेलपान शमीपान वाहा, शत्रूंचा नाश नाश होतो. अकराव्या दिवशी संत्री व पेरू नैवेद्य ठेवा, व्यापारात भरभराट होते. रोज सकाळी ओम गं गणपती नमः एकशे आठ जप करा, अडथळे नाहीसे होतात. बाप्पाला गुलाबाची फुले अर्पण करा, दाम्पत्य जीवन सुखी होते. अनंत चतुर्दशीला मोदक नैवेद्य देऊन अनंत सूत्र बांधा, बाप्पाची अनंतकाळ कृपा टिकून राहते. बाप्पाला रोज पिवळ्या फुलांचा हार अर्पण करा, नोकरी व व्यवसायात प्रगती होते. गणपतीसमोर तुपाचा अखंड दिवा लावा, घरात अखंड लक्ष्मीचा वास राहतो. तांदळा व हळदीने स्वस्तिक पुढे ठेवा, कार्यसिद्धी आणि यश मिळते. रोज बाप्पाच्या समोर गोड दूध ठेवून नैवेद्य करा, मनशांती व आरोग्य चांगले राहते. बाप्पाला नारळाचे तुकडे नैवेद्य ठेवा, घरात दारिद्र्य येत नाही. गाईला गणपतीच्या नैवेद्यातील अन्न रोज द्या, पितरांची कृपा व सुख समृद्धी वाढते. रोज देवघरात गूळ लिंबाचे पाणी शिंपडा, नकारात्मकता नष्ट होते. रोज कापुराची आरती करून घरात फिरवा, वाईट शक्ती घरात येत नाही. गणपतीला तांदूळ हळद घालून अक्षता अर्पण करा, धन व यश दोन्ही वाढते. रोज आरतीनंतर गंगाजल शिंपडा, घरात पवित्रता टिकून राहते. गणपतीला ऊस अर्पण करा, कौटुंबिक जीवनात गोडवा टिकतो. सकाळी गणपतीला अक्षता अर्पण करून डोक्यावर लावा, नवीन संधी संधी मिळतात. रोज देवघरात ताजे पाणी भरलेला कलश ठेवा, घरात शुभत्व आणि ऐश्वर वाढते. गणपतीला लाडू नैवेद्य द्या, धन धान्यवृद्धी होते. गणपतीला वेलची केशर मिश्रित दूध द्या, मान सन्मान मिळतो. गणपतीला पानावर खडीसाखर अर्पण करा, संतती व कुटुंब कुटुंब सुखी राहते. देवघरात लवंग कापूर लावा, घरातील वाईट शक्ती नष्ट होते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि कमेंट देखील करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.